श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज. सर्व भाविक भक्तांचे Anita's Creativity या यूट्यूब चॅनलवर मी अनिता हार्दिक स्वागत करते. चॅनल जर नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गणगणपते नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम नमः शिवाय. आराध्य देवतेच्या चरणी वंदन करून, कुलदेवतेच्या चरणी वंदन करून लाईव्ह सेशनला सुरुवात करत आहे. भाविक भक्तांनो, चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओ लाईक करा आणि Anita's Creativity या यूट्यूब चॅनलवर जास्तीत जास्त कुलदैवत आपले स्वामींचे, दत्तगुरूंचे, Shankar महाराजांचे जास्तीत जास्त व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पाहण्याचा नक्कीच प्रयत्न करा. काय होतं, आपल्याला जीवनात खूप समस्या असतात, खूप प्रॉब्लेम्स असतात, इतके प्रॉब्लेम्स असतात, इतके प्रॉब्लेम्स असतात की आपण त्या प्रॉब्लेम्समध्येच गुरफटून जातो. तर त्यांचं सोल्युशन आपण स्वामी मार्गातून, दत्तगुरूंच्या मार्गातून नक्कीच सोल्युशन मिळू शकतं. हे कधी पॉसिबल आहे? जेव्हा आपण शांत होऊन शांत डोक्याने विचार करू, त्यांच्या चरणी बसू, ते चरणी लीन होऊ, तेव्हा या गोष्टी पॉसिबल आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. एक्सक्यूज मी, एकच मिनिट.
श्री स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. Welcome to Anita's Creativity. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरू स्वामी समर्थ. माझा आवाज येतोय का एकदा सांगा. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवर गजेंद्र मोक्ष स्तोत्र हे जे काही आहे ना ते व्हिडिओ आलेला आहे, तो सगळ्यांनी बघा, कारण गजेंद्र मोक्ष स्तोत्र हा श्री विष्णूंचा साक्षात आशीर्वाद आहे, तो आपलं रक्षण करतो. गजेंद्र मोक्ष स्तोत्र खूप इफेक्टिव्ह आहे, सर्वांनी नक्की ऐका. आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड झालेला आहे, सर्वांनी बघा, त्यातून तुम्हाला खूप फायदा होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि आपला चॅनल पूर्णतः आध्यात्मिक आहे, पूर्णतः Devotional आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त भाविकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. Excuse me. आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील, जे काही क्वेरीज असतील, क्वेश्चन्स असतील, नक्कीच कमेंट्स करा. त्यांचं समाधान, त्यांचा आन्सर नक्कीच तुम्हाला मिळेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. कितीही संकट आले, कितीही तुमच्यावर संकट आली, कितीही काही झालं तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचं हे वचन आहे. त्याच्यामुळं जीवन जगत असताना न घाबरता, न डगमगता व्यतीत करा. संकट येतात, येऊ द्या. संकटाच्या संकटावर पायी देऊन उभं राहता आलं पाहिजे आणि सिच्युएशन हँडल करता आली पाहिजे प्रत्येक परिस्थितीत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चॅनल जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
तुझं विना नाही दुजा आधार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जेव्हा आयुष्यात गुरु येतात ना, तेव्हा आयुष्य खूप चेंज होऊन जातं. गुरूंचं स्थान खूप मोठं आहे. आपल्याला परमेश्वराचं दर्शन घ्यायचं असतं, ईश्वराचं दर्शन घ्यायचं असतं. ते ईश्वराचं दर्शन घडवणारं फक्त आणि फक्त आपले गुरु आहेत. गुरुच फक्त आपल्याला ईश्वरापर्यंत नेऊ शकतात, ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलवर जो काही मनोवांछित संततीचा हा जो काही व्हिडिओ आहे ना, तो सर्वांनी ऐका. त्यात इतकी रहस्यमयी माहिती, इतकी हिडन इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे, ती सर्वांच्या उपयोगी आहे. कुणी लहान असो, थोर असो, मोठा लहान, कुणासाठीही, सर्वांसाठीही बेचाळीस मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो सर्वांनी ऐका. मनोवांछित संततीचा खूप इम्पॉर्टंट आहे सर्वांसाठी, लहान असो मोठा असो, सर्वांसाठी ती माहिती खूप महत्त्वाची आहे. बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नसतात, ती जी काही आहे ती इन्फॉर्मेशन त्या व्हिडिओमध्ये संपूर्णतः दिलेली आहे. चॅनल जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Welcome to Anita's Creativity. Shri Swami Samarth. Problem येऊच नये जीवनात, आयुष्यात प्रॉब्लेम येऊच नये यासाठी आपलं कुलदैवत, आपलं कुळाचार, कुलधर्म, सणवार सर्व काही व्यवस्थित करायचं आहे. काय होतं, आपण जेव्हा प्रॉब्लेम्स यायला सुरुवात होती, संकट यायला सुरुवात होती, तेव्हा आपण देवाचा धावा करतो. इन्स्टेड आपण आपले कुलदैवत, आपली कुलदेवी जी काही असेल कुलदैवत, अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचा खंडोबा आहे. जास्तीत जास्त लोकांचं कुलदैवत हे खंडोबा असतं, बाकीच्यांचं आडनावानुसार असतं. आणि अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजापूरची तुळजाभवानी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आपलं कुलदैवत जे काही आहे ते आपलं कुळाचा, आपल्या घरातील मुलाबाळांचं रक्षण करत असतं, ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. त्यामुळं आपलं कुलाचार असेल, आपल्या कुलदेवतेच्या ठिकाणी वर्षातून एकदा तरी जाऊन तिथं योग्य तो यथाशक्ती तिथं देवीची ओटी भरणं असेल, खंडोबाचा तळी भंडारा असेल, त्या गोष्टी तुम्ही करायच्या वेळच्या वेळी. आणि घरी सुद्धा सणवार आले वेळ योग्य वेळी वेळी नैवेद्य पाणी वगैरे ह्या गोष्टी तुम्ही करायच्या आहेत. काय होतं, हे प्रॉब्लेम्स यायच्या अगोदर ह्या गोष्टी करायच्या असतात, नित्याच्या गोष्टी असतात. आपण प्रॉब्लेम्स आल्यावर देवाचा धाव करतो, हे पूर्णतः चुकीचं आहे. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या.
आणि कुलदैवत कुलदेवी जेव्हा आपले होतं, कुलदैवत आपण सांभाळतो. नंतर असतं आराध्य दैवत. आराध्य दैवत प्रत्येकाचं वेगळं असतं, डिपेंड्स. कुणाचं स्वामी असतं, कुणाचं Datta guru असतं, कुणाचं Shankar maharaj, कुणाचं शेगावचे गजानन महाराज, तर कुणाचं शिर्डीचे साईबाबा, असे आपले आराध्य दैवत असतात. आराध्य दैवत हे तुम्हाला दे आराध्य दैवत असू नसू, पण स्वामींना सद्गुरू गुरु माना आणि स्वामींना समोर ठेवून प्रत्येक गोष्टी करा, कारण स्वामी तुम्हाला तुमच्यावर संकटे येऊच देणार नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. चॅनल जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर काही होत नसेल, काहीच शक्य नसेल पॉसिबल, तर ॲटलिस्ट स्वामींचं नामस्मरण करा. नामस्मरणात इतकी ताकद आहे, इतकी प्रचंड शक्ती नामस्मरणात, की फक्त नामस्मरणाच्या जोरावर तुम्ही हे भवसागर पहिलं तरी पार पाडू शकतात. कसं असतं, आपल्याला सेवा करायला वेळ नाही, दैनंदिन धकाधकीच्या जीवनात आपल्याला काही गोष्टी करायला वेळ नसतो, तर फक्त तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्ही काम करता, तुमचं डेली रुटीन करता, तेव्हा तुम्ही फक्त नामस्मरण तर करू शकता. त्या नामस्मरणाच्या जोरावर खूप अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्ही मिळवू शकता. फक्त नामस्मरण करायला कधीच विसरायचं नाही. आणि जो काही मनात अहंकार असेल, जो काही इगो असेल, जो काही मी असतो, मी हे केलं, मी ते केलं, माझं माझं, हे पूर्णतः तुम्ही स्वामींच्या मार्गात येतात तेव्हा ह्या गोष्टी बाजूला ठेवायच्या असतात. अहंकार, मीपणा, तुमच्यातील काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर ह्या गोष्टी अजिबात यायलाच नाही पाहिजे. जो काही सेवेकरी असतो, स्वामींचा सेवेकरी, माझा आवाज येतोय का एकदा सांगा, कुणीतरी कमेंट्स करा, कारण मी फक्त बोलते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक सेवेकरी कसा असला पाहिजे, स्वामींचा सेवेकरी कसा असायला हवा, की सेवा करतोय पण मनात एक आणि बाहेर एक हे अजिबात नकोय. मनात एक आणि बाहेर एक ह्या गोष्टी अजिबात नकोय. असं स्वामींना अजिबात चालणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. किती सोपं आहे नामस्मरण करणं बघा. चालता बोलता उठता बसता नामस्मरण. श्री स्वामी समर्थ. किती अवघड आहे, षडाक्षरी मंत्र आहे स्वामींचा, इतका सोपा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघा, स्वामी तुमच्यावर संकटेच येऊन देणार नाही. जरी तुमच्या प्रारब्धाने संकट आली तर नक्कीच त्यांची तीव्रता ही कमी असेल, ही गोष्ट लक्षात घ्या.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आणि घरातील कुलस्त्री आहे, घरातील महिला आहे, घरातील लक्ष्मी आहे. घरातील स्त्री ही घरातील लक्ष्मी असते, ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. आणि घरातील कुलस्त्रीने आपल्या कुलदेवीचा मंत्र, जो काही नवार्णव मंत्र आहे, त्याचा जाप हा एक माळ तरी केला पाहिजे. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा काही जो काही नवार्णव मंत्र आहे, त्या नवार्णव मंत्राचा घरातील कुलस्त्रीने नक्कीच जाप केला पाहिजे एक माळ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आणि दुर्गा सप्तशती आपल्या कुलदेवीची सेवा आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ हा महिलाने, घरातील महिलांनी नक्कीच करायचा आहे. घरातील महिला ही घरातील लक्ष्मी असते, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि तिने दुर्गा सप्तशतीचा पाठ जर केला तर तिच्यावर आपल्या देवीची कृपा होते आणि आपल्या सर्व घराचं रक्षण करत असते देवी, ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. अँड सेकंड थिंग is नवार्णव मंत्र. नवार्णव मंत्र हा घरातील प्रत्येक स्त्रीने प्रत्येक स्त्रीने हा केलाच पाहिजे. एक माळ तरी ॲटलिस्ट नवार्णव मंत्राची जपलीच पाहिजे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा बीज मंत्र इतका पॉवरफुल, इतका शक्तिशाली आहे की याचं स्पंदन जेव्हा तयार होतात, तुमच्या भोवती ऑरा तयार होतो, एक खूप इफेक्टिव्ह आणि शक्तिशाली ऑरा तयार होतो. एक एकच मिनिट, मी live stream एंड करते आणि परत चालू करते, काहीतरी प्रॉब्लेम आलाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.